एखाद्या व्यक्तीला जर कस्टमाइज करून हवं असेल तर ते तुमच्याकडे मिळतं.
मिळून जाईल. हां,
ओके. लालबागमध्ये गणपतीच्या सजावटीसाठी मिळणारं सगळं सामान तुम्हाला आता ठाण्याला मिळणार आहे. येस, गणपतीच्या सजावटीसाठी लागणारे मंडप, पडदे किंवा बॅकड्रॉप किंवा झुंबर वगैरे जे सगळं सामान असतं ना, ते बऱ्याचदा घेण्यासाठी ठाणे, कल्याण, डोंबिवली, मुलुंड इथे राहणाऱ्या लोकांना जावं लागतं ऑल the way लालबागला, कारण तिथलं जे कलेक्शन असतं ते एकदम वेगळं असतं, खूप हटके असतं आणि अगदी सुंदर असतं. प्लस तिथे व्हरायटीसुद्धा भरपूर पाहायला मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे तिथे गणपतीच्या सजावटीसाठी मिळणारं जे सामान असतं ना ते अगदी स्वस्त दरात मिळतं. पण मी ठाण्यामध्येच असं एक लोकेशन शोधून काढलं आहे जिथे लालबागमध्ये जे कलेक्शन अवेलेबल आहे ना तेच सगळं कलेक्शन इथे अवेलेबल आहे, तेही अगदी स्वस्त दरात. आता मी एक्झॅक्टली कुठे आली आहे तर मी आली आहे ठाण्यामधल्या रिद्धी सिद्धी ड्रेसवाला इथे. एक्झॅक्ट Address सांगायचा झाला तर ठाणे वेस्ट इथे राघोबा शंकर पथमध्ये लाहोटी हाऊस या बिल्डिंगमध्ये हे जे शॉप आहे ते आहे. सो येस, लगेचच आपण आतमध्ये जाऊया आणि इथे नेमकं काय काय कलेक्शन आहे ते एक्सप्लोअर करूया. चला. सो रिद्धी सिद्धी ड्रेसवालामध्ये मी आली आहे आणि मला इथे भरपूर कलेक्शन दिसतंय. म्हणजे गणपतीसाठी जे झुंबर लागतात किंवा जे पडदे लागतात, बॅकड्रॉपसाठी जे पण डेकोरेशनचं सामान लागतं ते सगळं काही इथे अवेलेबल आहे आणि खूप छान कलेक्शन मला इथे दिसतंय. माझ्यासोबत आता अंकित दादा आहेत जे आपल्याला आपल्यासोबत हे एक्सप्लोअर करणार आहेत. इथे नेमकं काय काय कलेक्शन आहे ते दाखवणार आहे. सो नेमकं काय काय कलेक्शन आहे तुमच्याकडे?
सर्व madam, total decoration item total complete. मटेरियलपासून तुम्हाला रेडीमेड पडदे, झालर, झुमर, सिलिंगला कपडा, टेबल क्लॉथ, टेबल झालर.
ओके. हां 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 सो राईट. ओके. सो आपण तुमच्याकडचं कलेक्शन आता बघूयात. मला एक एक दाखवा की एक्झॅक्टली काय काय आहे. सो हा पडदा आहे ना?
ये हे फाय बाय सिक्सचा पडदा आहे.
ओके.
हे आपण स्वतः बनवतो मॅडम सर्व.
हां,
हे सर्व डिझायनिंग आपलीच आहे.
सुंदर आहे हे. याची प्राइस रेंज काय आहे?
हा नऊशे रुपयाचा पीस आहे. बाकी कमीवाले पण आहेत त्याच्यामध्ये.
ओके. ओके.
हे सहाशे रुपयाला आहे.
ओके. हा त्याच्याहून मोठी साईज आहे ना ही?
नाही मॅडम, साईज एकच आहे सर्व, five By six.
same. Okay.
मोठी साईज पाहिजे मोठी पण आहे आपल्याकडे, आठ बाय दहा वगैरे.
अच्छा. आणि हे सगळं तुमच्याकडे होलसेल प्राइसमध्ये आहे ना?
येस मॅडम, हे आपण सर्व स्वतः बनवतो.
ओके. अच्छा, त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. तिकडे मागे तुम्ही बघू शकता, तिकडे काम चालू आहे, तिथे शिवता येते सगळे जे पडदे वगैरे आहेत ते.
आपल्या जर कॉम्बिनेशन वगैरे अलग अलग पाहिजे असेल तर तसा आता या गिराकांनी कसा येल्लोवरती राणी घेतला आहे, बाकी नॉर्मली व्हाईट लागतो, तर तसा कॉम्बिनेशन पण बनवून देतो.
येस. हा हा हा, बरोबर. तर मग एखाद्या व्यक्तीला जर कस्टमाइज करून हवं असेल तर ते तुमच्याकडे मिळतं.
मिळून जाईल. हां,
ओके. याची काय प्राइस आहे?
सहाशे रुपये आपण madam, Five by six.
okay. अच्छा, अजून मोठे किंवा काही वेगळी रेंज आहे का?
हे बघा हे मॅडम, हे मोठे तुम्हाला येणार असे अलग अलग सर्व.
ओके.
हा मोठाच्या मोठा पडदा आहे, तुम्ही बघू शकता.
येस मॅडम, हे असा दहा फूट आहे रुंदीला.
अ, जे अ, सार्वजनिक गणपती असतात त्याच्यासाठी पण डेकोरेशनचं मिळतं का?
हां, हो मॅडम, मिळून जाईल.
ओके. याची प्राइस रेंज काय?
हे मॅडम बावीसशे रुपयाचा आहे, हा सोळाशे रुपयाचा आहे.
ओके. याचं एक अ, माप किती असेल?
हे आठ बाय दहा.
आठ बाय दहाचं. आणि हे पण सेम किमतीत आहे?
Yes madam.
ओके. तुम्ही बघू शकता किती मोठा पडदा आहे आणि संपूर्ण बॅकड्रॉप वरती सुंदर असं काम केलेलं आहे. छान त्याच्यावरती अ, खड्यांची डिझाईन आपण म्हणू शकतो ती आहे आणि छान काम केलेलं आहे. म्हणजे पूर्ण तुमची संपूर्ण भिंत मावेल असा हा पडदा आहे. क्वालिटी पण खूप छान वाटते मला आणि ओव्हरऑल छान आहे. संपूर्ण पडद्यावरती काम केलंय. अगेन हा पण मोठा पडदा आहे ना?
येस,
ओके, मस्त. याची प्राइस रेंज काय?
सेम सोळाशे रुपये.
सेम सोळाशे. ओके. आणि सेम साईज आहे ना?
येस.
ओके. अजून काय काय कलेक्शन आहे तुमच्याकडे वेगळं असं?
आहे मॅडम, बॉक्स हे बघा, डायरेक्ट तुम्हाला रेडीमेड डायरेक्ट मंडप पाहिजे असेल तर डायरेक्ट फक्त चारही कोपऱ्यात बांधला नाही झाला काम.
ओके.
हे लाईनशो पकडायचं.
हे मंडप सारखं आहे का?
Yes madam.
अच्छा, मंदिर आहे. ओके.
पकड ना, दो कोना पकड, हो जाएगा.
वा, म्हणजे हे डायरेक्ट मंदिर तुम्हाला मिळतंय. यामध्ये छान गणपती विराजमान होऊ शकतात. आणि हे असं मंडप सारखं असेल तर वेगळं असं डेकोरेशनच्या सामानाची गरज नाहीये, हे एक पुरेसं आहे.
येस,
याची प्राइस काय आहे?
हे अठराशे रुपयाला मॅडम.
ओके, सो अठराशे रुपयाला संपूर्ण मंडप तुम्हाला मिळतंय. खूप छान.
थ्री साईड वर्क आहे मॅडम, प्लेन नाही, हे थ्री साईड वर्क आहे, थ्री साईड
हा, एक्झॅक्टली, आतून संपूर्ण काम केलेलं आहे आणि वरती सुद्धा इथे असं झुंबर सारखी, हा झुंबर सारखी डिझाईन आहे.
मॅचिंग जुमारा.
खूप मस्त. सोळाशेला आहे ना हे?
Yes madam.
आणि यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स अवेलेबल आहेत.
भरपूर आहेत मॅडम, वीस पंचवीस डिझाईन आहेत अलग अलग.
ओके. सो यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला मिळत आहेत. तुम्ही अख्खं मंडप सुद्धा घेऊ शकता जे सोळाशेला आहे आणि तुम्ही कस्टमाइज सुद्धा करून घेऊ शकता. सो तुम्हाला तुमच्या डोक्यात जर कोणती डिझाईन असेल तर तसं सेम हे तयार करून देतील, कारण जसं मी मगाशी सांगितलं इथे मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा होतं आणि इथे ॲक्च्युली शिवले जातात मंडप, तुम्ही बघू शकता. अजून काय काय असं वेगळं आहे का? कारण हे थोड्याशा सिमिलर डिझाईन्स होत्या.
हे बघा मॅडम, हे फ्रंट आहे, हे फ्रंट कमानीला आहे.
ओके.
हे आपण फ्रंटला लावतो ना, याच्यामध्ये पण आठ दहा कलर्स आहेत अलग अलग.
हां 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 बरोबर. ओके, सो हे कमानीला लावण्यासाठीच आहे.
येस मॅडम, फ्रंटला
ओके. अजून त्या साईड?
हे फ्रंट गेट आहे.
ओके. अच्छा, हां हां. हे गेटला वगैरे लावण्यासाठी, तुमच्या बिल्डिंगमध्ये वगैरे जर गणपती बसत असतील तर गेटवरती लावण्यासाठी हे खूप छान आहे.
येस.
याची प्राइस काय?
साडेचारशे.
साडेचारशे. ओके. वाव, हा कपडा तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. गणपती तुमच्या घरी बसत असतील किंवा तुमच्या घरी गौरी जरी बसत असतील ना तर त्यासाठी बॅकड्रॉप म्हणून तुम्ही हे नक्कीच वापरू शकता. याची प्राइस काय आहे?
हे मॅडम अलग अलग तीनशे वीस रुपये मीटर आहे, तीनशे रुपये मीटर आहे.
ओके, तीनशे रुपये मीटर.
आणि हे सगळ्या डिझाईन्स आहेत. हे गणपती गौरी दोन्हीसाठी वापरू शकतो ना.
येस.
खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स इथे अवेलेबल आहेत आणि कलर्स सुद्धा आहेत आणि सुंदर असं काम केलेलं आहे. इनफॅक्ट हे पण तुम्हाला दिसतंय ना, यावरती पण खूप छान काम केलेलं आहे. वेल्वेटचं कापड आहे हे आणि अगदी जाड कापड आहे, त्यामुळे ते लगेच असं तुटणार वगैरे नाही. जे काम केलेलं आहे त्याची क्वालिटी सुद्धा उत्तम आहे. इवन हा सुद्धा कपडा तुम्ही बघू शकता, हा सुद्धा वेल्वेटचा आहे आणि सुंदर असा पिंक कलर आहे आणि यावरती बारीक नक्षीकाम केलेलं आहे, त्यामुळे हे दिसताना खूप सुंदर दिसतंय. तुम्हाला असं मिनिमल काहीतरी हवे असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. अगदी मिनिमल डिझाईन सुद्धा यांच्याकडे आहेत आणि मोठ्या मोठ्या डिझाईन्स असलेले आणि एकदम भरीव काम केलेले बॅकड्रॉप सुद्धा इथे अवेलेबल आहेत. सो तुम्हाला जर साड्यांसारखं, म्हणजे हे ब्रोकेडचं ॲक्च्युली कापड आहे आणि तसं जर तुम्हाला काही हवं असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे. यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स सुद्धा आहेत आणि कलर सुद्धा आहेत. आणि हल्ली ना डेकोरेशनमध्ये साडीचं जे कापड असतं किंवा साड्यांचा खूप जास्त वापर केलेला केला जातो. खणाचे बॅकड्रॉप्स आपण भरपूर बघतोय किंवा काठपदराची साडी आहे त्याचे भरपूर बॅकड्रॉप्स असतात किंवा डेकोरेशनच्या साड्यांमध्ये त्याचा खूप वापर केलेला जातो. तसंच हे सिमिलर आहे, ब्रोकेड डिझाईनमध्ये खूप छान बॅकड्रॉप तुम्हाला मिळतोय आणि यामध्ये तुम्ही बघू शकता कलर्सची सुद्धा खूप जास्त व्हेरायटी आहे. म्हणजे अगदी पिंक असू दे, गोल्डन असू दे, ऑरेंज असू दे, भरपूर कलर्स आहेत. त्या साईडला पेस्टल कलर्स सुद्धा आहेत. हल्ली पेस्टल आणि इंग्लिश कलरचा सुद्धा खूप ट्रेंड आहे, त्यामुळे त्या साईडला ते सुद्धा अवेलेबल आहे. त्याचसोबत तिथे खाली शिमरचे कापड सुद्धा बरेचसे लावले. सो तुम्हाला जसा बॅकड्रॉप हवाय तसा तुम्हाला मिळतोय. सो आता हे बघा, हे सुद्धा त्यांनी हा खूप सुंदर पडदा मला दाखवलाय. याच्यावरती छान फ्लोरल डिझाईन आहे, फुलांचे सुंदर असे डिझाईन आहे आणि मल्टी कलरमध्ये आहे, आहे हे. त्यामुळे तुमच्याकडे जर छान गणपतीची छोटी मूर्ती बसत असेल तर हे बेस्ट ऑप्शन आहे मला वाटतं. इसका प्राइस क्या है? ओके, साडे साडेचारशे. ओके, सो साडेचारशे रुपये मीटरला हा कपडा आहे आणि खूप छान डिझाईन आहे ही. ते कोणतं आहे? ओके, हे फरमध्ये असं आहे सुंदर आणि याच्यावरती छान डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता काम केलेलं आहे. याची प्राइस काय आहे? साडेतीनशे रुपये मीटर. ओके, हे पण साडेतीनशे रुपये मीटरला आहे आणि यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आणि कलर्स सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. सो येस, अशा पद्धतीने रिद्धी सिद्धी ड्रेसवाला इथे असलेलं गणपतीच्या सजावटीसाठी लागणारं सगळं सामान किंवा सगळं कलेक्शन, जसं की बॅकड्रॉप, पडदे, मंडप, या सगळ्याचं कलेक्शन आणि इथली व्हेरायटी आपण बघितली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. इथलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला आत्ताच लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.